हॅलो, Cooking with Rasikaमध्ये आज आपण आषाढी एकादशी निमित्त साधी, सोपी, सुटसुटीत व मनतृप्त करणारी अशी उपवासाची थाळी पाहणार आहोत. तर उपवासाच्या डोशासाठी इथे एक कप वरी तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेला आहे. मी इथे एक कपाच्या प्रमाणात सांगितलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार प्रमाण वाढवू शकता. त्यानंतर एक कप वरी तांदळासाठी पाव कप साबुदाणे घेतलेले आहेत. सेम कपाने मी साबुदाणे मापलेले आहेत आणि दोन्ही एकत्र करून दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये पुरेसं पाणी ओतून दोन तासासाठी मी झाकून ठेवणार आहे की जेणेकरून चांगलं भिजलं जाईल. तर इथे दोन तासानंतर आपण चेक करून बघू, साबुदाण्याचं दाबून पीठ होतं आहे, छान आपलं धान्य भिजलं गेलेलं आहे. आता पाणी गाळून मिक्सरच्या भांड्यात हे दोन बॅचमध्ये बारीक होईपर्यंत वाटून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे छान आपलं डोसा बॅटर बारीक वाटलं गेलेलं आहे आणि एका पातेल्यामध्ये काढून दुसऱ्या बॅचचं पण बॅटर ह्यामध्ये वाटून ॲड केलेलं आहे. तर इथे हे आपलं तयार डोस्याचं बॅटर आपण एकजीव होईपर्यंत मिनिटभरासाठी छान ढवळून घेतलेलं आहे आणि सात ते आठ तास किंवा रात्रभरासाठी फर्मेंट होण्यासाठी झाकून ठेवलेलं आहे. आपण यामध्ये इनो किंवा सोडा काहीही वापरणार नाही आहोत. तर उपवासाच्या उकडलेल्या बटाट्याच्या भाजीसाठी इथे मी तीन बटाटे मध्यम आकाराचे उकडून घेतलेले आहेत आणि त्यासाठी दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर तुम्हाला जर उपवासाला चालत नसेल तर नाही घातलात तरी चालेल, आणि त्याचप्रमाणे चार ते पाच कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. तर उकडलेला बटाटा आपण सोलून त्याला कापून घेऊयात. तर उकडलेल्या बटाट्याच्या भाजीच्या फोडणीसाठी आपण एक चमचा तूप घेतलेला आहे पॅनमध्ये, त्यात अर्धा चमचा जिरं, बारीक चिरलेली हिरवी मिरची, कढीपत्त्याची पानं हे सर्व वीस ते तीस सेकंद परतून झाल्यानंतर चिरलेला बटाटा यामध्ये मी घालून चवीनुसार मीठ घालून ढवळून घेतलेला आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालून मी एकत्र होईपर्यंत छान मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे कोथिंबीर चालत नसेल किंवा तुम्ही ओलं खोबरं नाही घातलात तरी चालू शकेल. त्यानंतर छान ढवळून झाल्यानंतर इथे मिनिटभराची झाकण ठेवून वाफ दिलेली आहे आणि त्यानंतर आपली उपवासाची बटाटा भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर उपवासाच्या चटणीसाठी इथे पाव कप खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं, त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, पाव टीस्पून जिरं आणि चार ते पाच कढीपत्त्याची पानं, त्याचप्रमाणे तीन ते चार चमचे भाजलेले शेंगदाणे सालं काढून इथे घातलेली आहेत आणि अर्ध्या लिंबाचा रस तसंच आवश्यकतेनुसार पाणी आणि मीठ घालून चटणी वाटून घेतलेली आहे. तर इथे आपली उपवासाची आंबट तिखट चटपटीत अशी चटणी तयार झालेली आहे.
आता उपवासाच्या डोशासाठी आपण आदल्या दिवशी इथे पीठ फर्मेंट करण्यासाठी ठेवलेलं होतं, ते चांगलं मस्त फर्मेंट होऊन फ्लफी झालेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून एकजीव होईपर्यंत छान दोन मिनिटं मी ढवळून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसवर पॅन गरम करून त्यावर थोडंसं पाणी शिंपडून मी पुसून घेतलेलं आहे आणि नेहमीप्रमाणे डोसा ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे डोसा बॅटर ओतून याला डावलाच्या सहाय्याने पसरवून वरून तूप सोडलेलं आहे. तर इथे छान डोशाला जाळी पडलेली दिसते आहे आणि आपण याला पलटून घेऊया, म्हणजे दुसऱ्या बाजूनेही चांगला भाजला जाईल. तुम्हाला जर एका बाजूने शेकलेला डोसा चालत असेल तर तसाही तुम्ही सर्व करू शकता. चला तर आपला एक डोसा तयार झालेला आहे. याचप्रमाणे आपण दुसराही डोसा करून घेऊयात. किती तुम्ही पाहू शकता छान जाळी पडलेली आहे. आता पहिल्याप्रमाणेच तूप सोडून यालाही आपण छान भाजून घेऊयात. तर तुम्ही इथे पाहू शकता छान सोनेरी रंगावर आपला डोसा भाजला गेलेला आहे आणि उपवासाचे डोसे तयार झालेले आहेत. तर आज मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक कप वरीच्या प्रमाणात हे डोशाचं प्रमाण तुम्हाला दाखवलेलं आहे, पण यामध्ये सहा ते सात डोसे आरामात बनतात. तर आजची माझी उपवासाची परिपूर्ण आणि पोटभरीची मनाला तृप्त करणारी अशी उपवासाची थाळी तुम्हाला कशी वाटली, माझी रेसिपी, माझी करण्याची पद्धत आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला पटपट लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. चला पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.